मुलींना मोफत उच्च शिक्षण असताना शुल्क आकारणाऱ्या भारती विद्यापीठाच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आले.
दिनांक 8 जुलै 2024 रोजी शासन निर्णयात उच्च आणि तंत्रशिक्षण विभाग व्यावसायिक शिक्षणामध्ये मुलींना प्रवेश शुल्क मोफत करण्याचा निर्णय घेण्यात आला. याबाबत शासन स्तरावरून महाविद्यालयासाठी अधिकृत GRही निघाला. असं असताना भारती विद्यापीठसारख्या विद्यापीठाकडून विद्यार्थ्यांची प्रवेश प्रक्रियेसाठी मुलींकडून जबरदस्तीनं प्रवेश शुल्क घेत आहेत. याची तक्रार सोमवारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवतीच्या वतीनं जिल्हाधिकारी मोनिका सिंह यांच्याकडे करण्यात आली. याला प्रतिसाद देत अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग यांनी तातडीनं याबाबत शहर जिल्ह्यातील सर्वच महाविद्यालयांना आदेश काढू, या आदेशानंतरही विद्यार्थ्यांना वेठीस धरण्याचा प्रकार संबंधित विद्यालयांनी केला तर त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची संकेतस्थळाची लिंक तांत्रिक अडचणीमुळे बंद असल्यानं फॉर्म भरण्यास अडचण होत असल्यानं ही समस्या लवकर मार्गी लावावी आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ लाभार्थी महिलांना घेता यावा अशीही मागणी यावेळी केली. हे निवेदन देतेवेळी माजी नगरसेवक नारायण माशाळकर, महिला प्रदेश उपाध्यक्ष सायरा शेख, युवती अध्यक्षा KIRAN MASHALKAR, महिला शहर सरचिटणीस Bhagyashree Rathod, Rashtrawadi Congress party social media शहर जिल्हाध्यक्ष वैभव गंगणे, युवती उपाध्यक्ष प्रियंका गोरंटी, तेजस चौधरी, गणेश गवळी, कुमार चांचलानी यांची उपस्थिती होती.
राष्ट्रवादी युवती काँग्रेस पार्टीच्या वतीने आज आम्ही जिल्हाधिकारी, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह यांना निवेदन देण्यात आलं. उच्च शिक्षणासाठी मोफत शिक्षण असून सुद्धा भारती विद्यापीठ अभिजित कदम इन्स्टिट्यूट या कॉलेजमध्ये मुलींना फीज घेत आहेत आणि ते फीज घेत असल्याने ना सर्व मुलींना प्रॉब्लेम होत आहे आणि ते मला येऊन सांगितलेत. मग त्यानंतर आम्ही इथे जिल्हाधिकारी, अप्पर जिल्हाधिकारीकडे मोनिका सिंह मॅडम यांच्याकडे येऊन आम्ही निवेदन दिलेलं आहे.